अरे कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोचे गणगोत काही नाही कामा. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोचे गणगोत काही नाही कामा. स्वार्थापाठी माया सारी तरीवर थर, स्वार्थासाठी मायासाठी दरीवर धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोचे गणगोत काही नाही कामा. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोचे गणगोत काही नाही कामा. स्वार्थापाठी माया सारी, स्वार्थापोटी मायासाठी सारी दरीवर धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचं घर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचं घर.